आमच्या तीन प्लेयरला पोलिसांनी पकडलं होतं भाई, फुल डेंजर. शॉट बघू शकाल. सिक्स. नागावे. खांद्याचे खांद्याचे. ए मामानी जिंकली ट्रॉफी मोठी, मामानी जिंकली ट्रॉफी मोठी. चला ये.
बस बस.
हे गाईज, गुड आफ्टरनून. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मजेत असणार. उदय मढवी या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं भरपूर दिवसानंतर स्वागत आहे. गाईज, आज जेमतेम एक महिना होईल आपण व्लॉग बनवला नव्हता. प्रत्येकाच्या लाईफमध्ये काय ना काय प्रॉब्लेम्स येत राहतात, त्या प्रॉब्लेम्सला मात करायचा एनर्जी आपल्यामध्ये असली पाहिजे. आणि आता मी चाललो आहे मॅचला. MM स्पोर्ट करून आपल्याला स्पेशल बॅट कवर गिफ्ट आला आहे, तर MM स्पोर्टचे आपण धन्यवाद देऊया. आणि आज अंडर 20ची मॅच आहे शिलगाव येथे, जो आपल्या विजय मढवी यांनी स्पॉन्सर केला आहे आपल्याला. आणि इकडे सुजल एसएचा ब्रँड घेऊन उतरणार आहे आज. सुजलला काहीतरी करावं लागेल मैदानामध्ये. आमचा गावामध्ये अजून एक पण फायनल आली नाही, तर फायनल मारण्याचा प्रयत्न करू. सर्व प्लेयर्स नक्कीच जिद्दीनं उतरतील आज मैदानामध्ये. आणि इकडं याची प्रॅक्टिस चालू आहे. झाली प्रॅक्टिस? हा, कशी काय बनव ना तिला. ए, जायचं का नाही?
जाऊ चला आता काय.
चला निघूया आता. आज काहीतरी भंडारा उदलावा लागेल आज, कारण फायनल बाई येत नाही. सुजलचा डायलॉग एक बोलू चला सुजल वरती. विजलो जरी आज मी, हा माझा अंत नाही, पेटेन मी उद्या नव्याने, हे सामर्थ्य नाशिवंत नाही. सुजल इकडं मॅचला जाण्या अगोदर एनर्जी घेतोय. तर फ्रुट्स खायलाच पाहिजे, कारण उन्हामध्ये आपण तापत असतो, त्यामुळे फ्रुट्स खा, नक्कीच तुम्हाला त्या फ्रुट्सची एनर्जी भेटेल. आणि दोन्ही फ्रुट्स खाली पडलेत. सकाळ सकाळी मस्त आपल्याला लागलेली धीट अवदसा नाक नष्टल पनवती. <laughs> चला आता आम्ही तिघेच जण आलो तिथे. पाचवी मॅच आहे. हो गया गाईस, फायनली आमचे सगळे प्लेयर्स आले. सगळे म्हणजे तीन आणि सहा, सहाच प्लेअर आले. सहा प्लेअर. आम्ही जातो पुढे, अजून बघू किती प्लेअर आले तर आले, नाहीतर अजून आले तर आले, नाहीतर आम्ही सहाच प्लेअर खेळणार आहोत. जायचं का? चला, let's go. Ganpati Bappa. काहीच आम्ही ट्रिपल सीट निघालोय आणि इकडे बघा आमच्या बाजूला रायडर्स, सायकल रायडर्स. एक नंबर भावा. ए भावांनो, कुठे चाललात? कल्याण. काय स्पर्धा आहे का? असंच टाइमपास. ओके ओके, महाबळेश्वर आले. चला भावांनो, बेस्ट ऑफ लक. बघू शकता तुम्ही आपल्या मागे सायकल स्वार चाललेत आमचे नाना देखील. चला चला, शिल शिल, चला. काहीच फायनली आता आम्ही पोहोचलो शिलगावच्या ग्राउंडवरती आणि आमच्या तीन प्लेयरला पोलिसांनी पकडलं होतं भाई, फुल डेंजर. चला आता टॉस उडवायला चालले भाई. कडक वाटतं असल्या जे आरोन बाहेर भारी वाटतं, मजाक मस्ती ना करीत. राहून कशी वाटतं? भारी ना, भारी भरकम.
तुमची आज रणनीती काय असेल खेळण्याची?
एक मिनिट, एक मिनिट. हा पूर्ण आमचा संघ तुम्ही पाहू शकता. पूर्णपणे 11 प्लेयर या मैदानात उतरणार आहेत. तुषार, जरा कॅमेरा आपला जवळ घेऊन ये. हा, तर येता येता तुम्ही घरून किती वाजता निघाले?
आम्ही 11 वाजता निघालो, पण पोलिसांनी पकडलेला जरा जरा तिथे 2 तास घालवले आम्ही रडत रडत. तेवढ्यात आले आमचे दादा आले, त्यांनी आम्हाला सोडवले. त्यात आम्ही त्यांचे आभार आहोत.
तर हे शिलगाव येथे अंडर 20ची मॅच होती आणि सुमारे 11 वाजता आमचे प्लेयर्स निघाले होते, रवाना झाले होते इथे मॅचला येण्यासाठी. परंतु जो पोलिसांनी येता येता त्यांना धप्पा दिला मधीतच, तो धप्पा खूप मोठा होता. आणि आयुष्याचा घडामोडीमध्ये चालत असताना लायसन्स हा खूप योग्य असतो. आणि तू कसा बोलशील, कसा वाटला? थोडीफार मनामध्ये भीती वाटली होती का पोलिसांनी पकडलं? रडालेला देखील होता मला तुझ्या स्पेसवरून देखील वाटतंय. पब्लिकला सांग.
थोडीशी फाटली पण जरा मजा आली थोडी.
मग तुझ्या मनात काय होतं की कोणाला फोन करावं त्या सिच्युएशन मध्ये? कोण आठवला होता? कोण डोळ्यासमोर आला?
हँग झालेला तो पार. टायगर येडा झालेलो मी.
टायगर. तर आता आम्ही टॉस हारलो, बघूया आता.
सकाळी कोणी नावं घे सकाळी.
एक तर दलिद्री लागलेली आहे, दुसरी दलिद्री ना लागण्यासाठी चांगला गेला.
टीमचे कर्णधारला दाखव, आपले टीमचे कर्णधार.
बघूया कसा होतोय. कंटिन्यू राहा, मॅचचा खूप आनंद घ्या. पहिली ओव्हरटेकची जरा सांभाळून टाका, विकेट नको आपल्याला, डॉट बॉल मेन पाहिजे. आणि मिसफील्ड कोणी करू नका, सगळ्यांनी एकमेकाला कव्हरला या. बघ एवढं बेस्ट ऑफ लक. नीट शाला विजा बॉलिंग पहिली नीट टाक मेन, हवा लेफ्टीला. हा काय?
शाबास शाबास शाबास.
मामाशी पलली.
शॉट शॉट धाव धाव एका धाव रे, धाव.
नाही.
शॉट. धाव धाव ना धाव, डबल दे डबल.
ए धावा ना, थांबता का रे?
काय आणि ते धावते. राहू दे राहू दे, रन रन चालू ठेवा. एक रन ती धाव पूर्ण होते ना.
18ला 18.
आपल्या बॉलच रन आहेत.
झाल्या, आठच झाल्या असतील.
त्याला बरं कवर हो मार. शॉट शॉट बाई.
गाईज, आमची टीम फर्स्ट मॅच जिंकली आणि सर्व प्लेअर आता रेस्टिंग हाऊसमध्ये आहेत, ऑन the rickshaw bro. भाई, हे काय माहितीये का, प्लेयरांसाठी तो असतं बघ ना, मोठे मोठे काय असतं तो व्हॅन, तो आमचा व्हॅन आहे. विजय मोडीचा हत्यार चालला भाई. कितीची टाकली? एकची भाई. एक रन फक्त एक ओव्हर मध्ये. तीन चार विकेट एकदाच ओकलो विजयनी पहिले त्याला. हा, मिनी पण टाकली, एक सक्का खाला. सक्का सक्का, एक सक्का खाला मिनी. आता एक आमची मोठ्या प्लेयरांची मॅच लागली इकडे गावाची. जिंकेल ती पण जिंकेल. आज दोन फायनल आम्हाला मारायचे आहेत काय बी करून. बॅटिंग यार पट्ट्या, बॅटिंग. तर काय, फायनली आमचं जेवण करून झालंय. आमच्या ताईच्या इथे आम्ही जेवायला आलो होतो आणि पुरा धुमसवलाय. ही दोन दोन टोप्याला कमी पडले. नित्या, मगाशी बॅटिंग केली, आता करशील ना? पुरा जेवले सगळेही दोन दोन वेळा भात सगळे. सोमनी पण दोन. निहाल नाही जेवला, निहाल व्हेज आहे, समजू घ्या. कोणी विचार पाहून ना, पाहून किती वेळा?
चला चला पोराव, चला चला, आता जातोय आम्ही. काय जाता आपल्याला भेटलाय बेतवड्याचा भाऊ, ज्यांनी आता दोन राऊंड जिंकले. दोन जिंकले ना?
हो, दोन जिंकले.
आता आमची देखील मॅच आहे, आम्हाला देखील आता जिंकायचं आहे. त्यानंतर आम्ही चिट्ट्यामध्ये येणार आहोत. जर एक मॅच जिंकली नंतर, आता ही झाल्यानंतर आमचीच मॅच लागणार आहे. इकडे पूर्णपणे बेतवड्याची टीम. बेस्ट ऑफ लक भावा.
धन्यवाद भावा.
सोमना बरं मार घ्याल अंगाव नका.
शॉट आहे, चल.
गावरत.
आज बोल थांबले.
चल उदय, शॉट आहे, दोन जे, दोन जे.
शॉट बघू शकाल. सिक्स.
बॅटिंग उदय.
मॅच साठी सज्ज.
सगळे सगळे कामाने.
शॉट आहे. षटकार, लास्टचा बॉल.
तर गाईज, आता आम्ही गेलो आहोत क्वार्टर फायनलमध्ये चिट्ट्यांसाठी आणि आता तीन टीम राहणार आहेत, त्याच्यामध्ये चिट्ट्या उरणार आहेत. जर आमच्या नशिबात असली तर आम्हाला बाय मिळणार आहे. सर्वजण डोकं टेकून उभे आहेत, जेणेकरून आशेवरती बायच्या चिठ्ठीवरती सर्वांना असं वाटतं की बायची चिठ्ठी मिळावी. तर जवळ जाऊया. पहिल्यांदा आपण विजय मडवीची मुलाखत घेऊया. विजय मडवीनी जी गोलंदाजी फेकली आहे ना, जसं काय जणू काय आगीचे गोलच टाकतोय तो ग्राउंडवरती. विजय, काय बोलशील, तुझी प्रतिक्रिया?
एक मॅच मेहनत करायला लागेल आपल्याला.
ओके.
आपल्याला मारा.
मग आता फायनलला कशी काय गोलंदाजी, काय रणनीती तू आखली आहे का?
फायनलला तर तीच बॉलिंग टाकणार आपण, टेकले ते.
आणि विजय जी गोलंदाजी करतोय ना, पूर्णपणे फलंदाजाला डिमोनिटाईज करून ठेवतो. पूर्णपणे ब्लॉक होलच टाकतो तो बॉल. त्यामुळे फलंदाजाला हलण्या चिलण्याची चान्सच नसते. सो विजयकडनं आम्हाला खूप खूप अपेक्षा आहेत आणि सर्व आमच्या टीमवर खूप सुंदर चालू आहे. बघूया आता काय होत. कंटिन्यू राहा. काहीच एक मुलाखत बाकी होती थोडी सोहमची. आता चार चेंडूमध्ये 2 रन पाहिजे होते, तेव्हा सोहम यांनी एक उत्तुंग षटकार, 70-70ची ब्रँड अँबॅसेडरची बॅट करण अंबाला यांच्याकडून मागवलेली, तब्बल 5,000ची रोख रक्कम देऊन ज्या बॅटमध्ये त्यांनी बिल्डिंगच्या खाली षटकार रोखवला. बिल्डिंग बघू शकता किती लांब आहे आणि ती क्रीज तेवढ्या लांबून षटकार मारणं खूप कठीण आहे आणि सोहम यांनी तो करून दाखवलाय. सोहम, काय बोलशील?
काय ना भावा, आपल्याला मॅच जिंकायची होती.
जिंकायचे होते आणि सोहमने नक्कीच जिंकून दाखवली आहे.
यो उकल.
अरे बॉलिंग यार विजय, बॉलिंग.
बोललो ना उकल. फायनल मध्ये पोहोचलेले आहे नागाव संघ. सोम ऑन फायर. सोम, काय वाटते तुला दोन षटकार मारून?
Ambassador bat 70 70.
बा, जिंकलेले आहे फायनल मध्ये आपला संघ. फिल्डिंग आलेले आहे.
तुझा ब्लॉगर का?
ना रे.
टीम मडवी.
नागाव
हे मेले.
शाबास. विजय असो. बघू शकाल आमची टीम. अरे.
निलजय संघाचा. Cameraman Tushar. Oh my God, that is Vijay Pawale, best bowler of the tournament आणि best batsman of the tournament. ती मुलाखत घेणार आहोत आपण थोड्या वेळात. गणपती बाप्पा!
जय भवानी संघाचा.
काय तिकडे फायनल मारल्यानंतर इथं चालू आहे आता photoshoot. The biggest bowler of the Nagaon team, Nagaon Express, Vijay Madvi आणि नागाव संघाचा उत्कृष्ट फलंदाज मालिकावीर सोहम पाटील. इकडे या दोघे जण, दोघांची जोडी जरा एक मुलाखत घेऊया. विजय अँड सोहम, पाठीचा कणा. जसं क्रिकेट खेळताना गोलंदाजी एक बॅकबोन मानला जातो आणि फलंदाजी देखील बॅकबोन मानला जातो क्रिकेट खेळत असताना. तर विजय, पहिल्यांदा तर तुझी प्रतिक्रिया सांग, तुला या स्पर्धेमध्ये उत्कृष्ट गोलंदाज मिळाला आहे.
मी माझ्या संघासाठी खेळलो, दुसरं काही नाही आपल्याला.
नक्कीच. सोहम, तू काय बोलशील? तुला फलंदाज भेटला उत्कृष्ट.
नक्कीच, मी टायमावर आलो बॅटिंगसाठी, कारण की मला पण दुसरी मॅच होती आणि त्याच्यामुळे मला विजयने कॉल केला म्हणून मी इकडे आलो आणि चांगला परफॉर्मन्स झाला.
नक्कीच गावासाठी आमच्या गावातील मोठी टुर्नामेंट देखील होती महालुंगी येथे, तिथे आमचा पराभव झाला, परंतु सोहमने ती मॅच सोडून या मॅचसाठी वेळ काढला आणि नक्कीच इथे आम्ही प्रथम क्रमांक पटकावला. आणि तुषार मडवी यांची खूप मोलाची साथ होती, कॅमेरामॅन. जे तुम्ही आता व्हिडिओ फुटेज जे काय बघितले ते तुषार मडवीकडून आम्हाला मिळाले होते. तुषार, thank you, धन्यवाद. चला, आता आम्ही निघतो घरी. फायनली आता पोहोचलोय आम्ही आमच्या गावाच्या मंदिरावरती आणि इथे नारळ वगैरे फोडणार आहोत. आणि फ्लॅट होणार असं ऑलरेडी भाई, चिकना हो ना आपण सगळी. चला.
एक दोन.
अरे अरे.
एक पटकन फुटला तर भाऊ.
ये टाळ्या जा, टाळ्या जा. ए खांद्याचे खांद्याचे. ए मामानी जिंकली ट्रॉफी मोठी, मामानी जिंकली ट्रॉफी मोठी. चला ये.
बस बस.
ये लवकर, ये लवकर. बाबा, असा ट्रॉफी आणली तुला. नाव रोशन कर, रोशनच.
काय आई. बघ बघ.
पकडून घे. इकडे लाव. चालते. धर ग.
ये.
असाच यशस्वी हो, नाव रोशन कर आमचं, बरकत मिळून दे.
तर गाईज, फायनली मी आता आलोय घरी.